गेल्या काही दिवसांमध्ये मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी स्वच्छता मोहीम हाती घेतलेली आणि त्यासाठी स्वतः एकनाथ शिंदे रस्त्यावर उतरल्यात. त्याचाच धागा पकडून सुप्रिया सुळे यांनी टोमणा मारलेला आहे आणि त्यासाठी त्यांनी दाखला दिलाय अजित पवारांचा. पाहूयात नेमकं काय झालेलं आहे ते.
कधी हातात झाडू घेऊन रस्त्यावर उतरतात, कधी समुद्रावरील साफसफाईसाठी स्टिअरिंग हातात घेतात, कधी नरिमन पॉइंटच्या रस्त्यावर पाणी मारून स्वच्छता करतात, तर कधी नवी मुंबई विमानतळाच्या पाहणी दरम्यान गावांमध्ये स्वच्छता मोहीम राबवतात. मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंचा हा अंदाज प्रत्येक रविवारी पाहायला मिळतो. अगदी ठाण्याच्या रस्त्यांपासून, मुंबईच्या समुद्रकिनाऱ्यांपासून ते नवी मुंबईच्या गावांपर्यंत एकनाथ शिंदेंची स्वच्छता मोहीम पोहोचली आहे. पण मुख्यमंत्र्यांच्या या स्वच्छता मोहिमेला टीकेचा डाग लागतोय. मुंबई महापालिका आयुक्त इक्बाल सिंग चहल यांचं काम मुख्यमंत्री का करतायत, त्यापेक्षा त्यांनी निवडणूक घ्यावी असं विधान सुप्रिया सुळेंनी केलं, ज्याला शिंदेंनीही चोख उत्तर दिलं.
अ, स्वच्छता अभियानासाठी कॉर्पोरेशन आहे ना एवढं मोठं, या देशातलं सगळ्यात मोठं कॉर्पोरेशन हे अ, मुंबई कॉर्पोरेशन आहे. तिथे आदरणीय माननीय राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी चहलांचं काम करायचं, त्याच्याऐवजी तिथे जर इलेक्शन घेतली असती, नगरसेवक असते, महापौरच, महापौराचं काम हे वेगळं असतं आणि माननीय मुख्यमंत्र्यांचं काम वेगळं असतं. ते राज्याचे मुख्यमंत्री आहेत.
डीप क्लीन ड्राईव्ह हा मुख्यमंत्र्याचा एकट्याचा कार्यक्रम नाही आहे. हा मी आधीच सांगितलं की हे मुख्यमंत्री असतील किंवा राज्य सरकार आहे किंवा मुंबई महापालिका आहे, एवढं मर्यादित काम आम्ही ठेवलेलं नाही. डीप क्लीन ड्राईव्हमध्ये एक लोक चळवळ, एक पब्लिक मुवमेंट व्हावी आणि म्हणून त्याप्रमाणे लोक सहभागी होतात.
माननीय मुख्यमंत्री हे किती तास काम करतात याची माननीय सुप्रियाताईंना कल्पना नाही. सुप्रियाताईंनी थोडीशी माहिती घ्यावी. माननीय मुख्यमंत्र्यांना रोज किती लोक भेटतात, माननीय मुख्यमंत्र्यांना रात्री किती उशीरपर्यंत डेलिगेशन भेटत असतात, व्हिजिटर्स भेटत असतात, सकाळी किती लवकर उठून माननीय मुख्यमंत्री फाईलवर निर्णय घेतात. माननीय सुप्रियाताईंचे वडील पवारसाहेब राज्याचे तीन वेळा मुख्य दोन वेळा मुख्यमंत्री होते, त्यामुळे सुप्रियाताईंना माहीत असेल मुख्यमंत्र्यांकडे वर्कलोड किती आहे. त्यामुळे कोणाला कोणाची सवय लागत नाही.
मुख्यमंत्र्यांचं हे काम आहे का असा प्रश्न उपस्थित होताच शिंदेंनी मोदींचा दाखला दिला.
मोदी साहेबांनी दोन हजार पंधरा साली झाडू हातात घेतला, स्वच्छ भारत अभियान सुरू केलं, त्यावेळेस त्यांच्यावर टीका केली फोटो सेशनची, आताही टीका करतायत. मुख्यमंत्री म्हणजे काय, मी स्वतःला सीएम म्हणजे चीफ मिनिस्टर जी डेफिनेशन करतात, मी स्वतःला सीएम म्हणजे कॉमन मॅन म्हणून समजतो.
यापूर्वी मुख्यमंत्र्यांची स्वच्छता मोहीम अनेकदा ठाकरे गटाच्या निशाण्यावर आली, त्याला शिंदेंनीही उत्तर दिली.
जे काय ते चालवत आहेत बीच क्लिनिंगचं, ते पाण्यामध्ये चालून काही उपयोग आहे का हो? पोच द्यायची तरी नीट द्यायची ना. मला विचारायचं होतं फोन करून, एवढ्या वर्षाचं ओळख आहे, संबंध आहे, फोन करायचं. इतर प-, इतर आमच्या लोकांना कसे फोन करतात, येतो का येतो का विचारायला, एवढं तरी विचारायचं होतं की आदित्य बीच साफसफाई तू करत असतोस, काय केलंस तिथे, कसं करतात त्या पाणी, तो ट्रॅक्टर घेऊन पाण्यात जातो तुम्ही समुद्रात साफ करायला, कसं आहे म्हणजे काय आहे, तर हास्यास्पद गोष्ट व्हायला लागली आहे.
ते तर आता अडीच वर्ष ते देखावा करत होते, घरी बसून घरी बसून ते देखावा करत होते. तसं आम्ही घरी बसून नाही, आम्ही रस्त्यावर उतरून काम करतोय. हा देखावा नाही, हा पूर्णपणे प्रधानमंत्री महोदय जिथून स्टार्ट होतात, किंबहुना इथून जेव्हा लोकार्पण याचं होईल, हा पूर्ण परिसर जो आहे स्वच्छ राहायला पाहिजे.
एक कदम स्वच्छता की ओर असं म्हणत मोदींनी सर्वात आधी झाडू हातात घेतला. आता त्यांच्याच पावलावर पाऊल ठेवून एकनाथ शिंदेंनीही स्वच्छतेचा वसा उचललाय. अभिषेक मुठाळसह सत्यम सिंग, ABP Majha, Mumbai.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.